अरे जात नाही या इकडं. 45 सेकंद. चिटिंग केली तू. लपून ठेवला का?
आईची खूप राळ नाही.
लपून ठेवला का?
नाही नाही.
लपून नाही ठेवला ना?
आईने लपून ठेवले.
कुठं?
कुठं आहे पाय ना.
याच्यात टाकले.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई पण आहे इकडं.
नमस्कार.
तर आईचा आणि राधिकाचा नमस्कार घेतलेला आहे आपण. तर आजचा व्हिडिओ आपला आधारित आहे मस्तपैकी स्पर्धेवरती. तर स्पर्धा कशाची आहे?
स्पर्धा पाणीपुरीची.
तर आजची स्पर्धा लागणार आहे पाणीपुरी आधारित.
हो, पाणीपुरीची.
तर इकडं मस्तपैकी काय किती किती घेतलेलं आहे तर
ते
काउंटिंग कर लागेल.
हां, तर सर्व काउंटिंग करून घेणार आहे.
झाले ते पाय.
आणि ते द्रोण पण वेगवेगळे घ्या, एक दुसरा घे.
1 2 3 4. नाही, द्रोण राहू द्या.
मग
नाही, त्यामध्ये एक प्लेट घे. कसं दोघाला डिस्टर्ब नको, आपापला घेणार आहे सर्व.
नाही, नका ना, ते राहू द्या ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
हां, 4 6 हां 14 इकडं आणि आईला 14 दे.
आईचे किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
हां, 14 14 झालेलं आहे मस्तपैकी.
हो,
आता इकडं पाणी पण आहे चांगलं घेतलेलं आहे. त्यामधलं जे आहे हां पाणी वेगवेगळं, हो वेगवेगळंच लागणार आहे.
पाणी पण भरून घ्यायचं आहे. नाही, वेगळं.
नाही, दोन चमचे घेतले ना.
चम्मच दोन घेतो वाटलंस.
नाही नाही, चमच्यान थोडी भरणार आहे तुम्ही, डायरेक्ट घ्यायचं आपलं भरून.
हा.
दुसरं घेऊ का मग?
हो, सर्व वेगवेगळं राहणार आहे, कारण स्पर्धा आहे. स्पर्धेत सर्व जे असते कोणाला कोणाचं डिस्टर्ब झालं नाही पाहिजे, त्याच्या हिशोबाने घेणार आहे आपण सर्व. इकडं आलू कांदा पण व्यवस्थित घेतलेला आहे, सर्व वेगळं, पाणीपुरी वेगळी आणि पाणी पण वेगळं.
त्या बाजूला इकडं.
इकडे खटाई आहे, पण खटाई सध्या स्पर्धेतली नाही आहे. आणि लगेच आपण थोड्यात लागणार आहे इकडं टायमर. टायमर किती वेळेच लावायचा?
5 मिनिटाचं.
तर 5 मिनिटाचा टाईम लागणार आहे.
एक चम्मच दे जाय.
5 मिनिटामध्ये किती खाणं होईल तर ते पाहणार आहे आपण. किती होईल खाणं?
काय सांगा आता
हां,
<laughs>
जे झाले ते.
तर मस्त मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, कारण जास्त स्पीडमध्ये पण खाता नाही येत, कारण ठसका लागते.
नाही,
कारण बघूया आज कोण जास्त खाणार.
मला तर वाटतं मी हरणारच,
तर लागलेली आज स्पर्धा
कारण मला जेवण करायलाच तर खूप वेळ लागते.
असं आहे का?
<laughs>
सुनबाई आणि इकडं सासूबाई, कोण जिंकणार? चला मस्तपैकी घेतलेला आहे टायमर इकडे घेतलेला मोबाईलमध्ये 5 सेकंदाचा आहे.
करायचं स्टार्ट. किती मिनिटाचं आहे? हो का?
ॲक्च्युली कसं मोबाईलचा फ्लॅश व्यवस्थित दिसत नाही, ब्राईटनेस कमी करावं लागेल थोडं.
पण आम्हाला सांगा किती मिनटं झालेत का. दिसत आहे का आता?
आता दिसत आहे. तर असं आहे, 5 सेकंद 5 मिनटं लावलेलं आहे, अवर्स, मिनिट आणि सेकंद. तर बघूया आज कोण लागणार आहे. तर टाईम स्टार्ट चालू करायचा.
करायचं ना.
Ready Ready ready.
ready. हो, केलं चालू.
थांब, मिनिट मिनिट, हां आले. चला स्टार्ट. टाईम स्टार्ट चालू झालेला आहे. कोण खाणार आहे इकडे सुरुवात झालेली आहे आई आणि राधिकामध्ये. चला फटाफट फटाफट लवकर फास्ट.
आणि पूर्ण भरूनच घ्यायचं आहे. <laughs> आई पूर्ण भरून घ्यायचं.
हां तर असं असते पाणीपुरीसाठी जेवढे खाल्लं तेवढं कमीच असते. म्हणजे ॲक्च्युली स्पीड जी आहे. हां अरे थांबले का? एक एक मोजाचं नाही, डायरेक्ट जेव्हा संपेल व्हिडिओ आपले 5 मिनटं तेव्हाच आपण मोजणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा सहज घ्यायचा होता की बा घ्याव की नाही घ्याव की नाही सहज, कारण आज खूप दिवस जो आहे तो बिझी गेलेला होता. Fast fast. तर मजा असते आहे ना का पाणीपुरीची स्पर्धा म्हटल्यावर.
3.
आई लवकर लवकर जिंकली पाहिजे तू बरं. फास्ट. ठसका लागते का? चला 3 मिनटं, 3 मिनटं 44 सेकंद, 3:38. Fast fast. कोण जिंकते? आई सुनबाई जिंकून राहिली तुझी. कोण जिंकणार?
पाणी तिखट पाहिजे होतं थोडं, मजा आली असती.
मजा पाहिजे का?
हम्म.
म्हणजे थोडं स्लो झालं असतं खाणं.
हम्म.
चला फटाफट. 2 मिनटं 51 50 सेकंद बाकी राहिलेलं आहे. 2.5 मिनटं पूर्ण झालेलं आहे. 2.5 मिनटं बाकी आता. नक्की उद्याला तोंड लवकर येणार का तोंड बसणार असलेले?
तिखट
पाणीपुरीनं तोंड बसते म्हणतात. तर असं आहे मस्तपैकी वेगळं आहे. पाणी कसं आहे का?
आज तिखट लागत आहे खूप.
अरे बापरे ठसका लागते. हळू हळू, एवढं काही नाही.
हळू.
अरे बापरे बेकार काम.
आता तिखट लागत आहे ना?
बोलत बोलत खायची मजा असते नाही का? आई इकडे बोलत काहीच नाही आहे.
आई पूर्ण भरून घेऊन राहिला ना तुम्ही?
भरून घे भरून. नो चिटिंग.
मी अरे चिटिंग चालू आहे.
धरून घेऊन राहिली ना.
चिटिंग
नाही चिटिंग नाही, पा भरून आहे.
हा. कोण फास्ट आहे पाणीपुरी खाण्यात नाही आज समजणार आहे. एवढा वेळ लागला तर कमी खाणं होईल. चला 1.5 मिनिटच राहिला.
1.5 मिनिट.
1.5 मिनिटच राहिला बाकी. हे बघा 1:24, इकडं 6 6 बाकी आहेत. चला पटापट. कुणाचे किती बाकी राहिलेले आहेत पाणीपुरीच्या बाबतीत? कोण फास्ट आहे आजचं? खूप खतरनाक आहे का? नेमके कोण जिंकणार आज समजून जाईल. अरे जात नाही या इकडं. 45 सेकंद. तर आजचा व्हिडिओ मजा येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोण किती जिंकते ते पाहणं चालू आहे आपलं. कारण आता मोजून 25 सेकंद राहिलेले.
3. माझे दोनच राहिले.
स्टार्ट. कोणाच राहिले? 2, 3, 1. सुसू चाललं का? आईचं तिखट लागलेलं आहे इकडं. आईला खूप तिखट लागलेलं आहे असं वाटत आहे.
आईचे दोनच राहिले ना.
16 सेकंद, 14 सेकंद, 12 सेकंद, 8 सेकंद. कोण जिंकणार? झाला झाला, टाइम संपला. मायनस टाइम 3 सेकंद. तर stop stop, cheating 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 cheating.
दोन राहिले.
14 मधले 2 राहिलेले आईचे.
एक राहिलं मला.
वापस घेतला का ते? टाइम संपलेला होता.
भरलाच नाही ना तो.
तरी पुन्हा थांबा, स्टॉप तर करा.
हम्म.
कोण किती जिंकलं कोण हरलं ते तर समजणार आपल्याला.
माझं एकच राहिलं, आईचे दोन राहिले.
माय दोन राहिले.
2 राहिले का? तर एका पाणीपुरीच्या ना फरक राहिला. चिटिंग केली तू. लपून ठेवला का?
आईचे खूप राहिलं नाही.
लपून ठेवला का?
नाही नाही.
लपून नाही ठेवला ना?
आईने लपून ठेवले.
कुठं?
कुठं आहे पाय ना.
याच्यात टाकले.
नाही होय. काय लावते.
तर असं ठसका लागेल म्हणून थोडंसं आईनं हरू घेतलं. तुझे डोळे बघू दे इकडे, डोळे बघू दे. बघा किती असो येस तर खाल्लेला आहे वाच. तर शेवटी कोण आहे आजचा विनर?
सुनबाई.
सोनूबाई जिंकलेले म्हणते. कबूल केला आईनं.
कारण आसू आलेलं इकडं डोळ्यामध्ये. पहिल्यांदा एवढ्या फास्ट पाणीपुरी खाल्ली असेल आहे ना?
हो, एवढी जात पण नाही आता आज खाली.
5 मिनिटांनी 15 पुरी पाणीपुरी खाणं हे पण काही सोपी गोष्ट नाही आहे, खूप हार्ड आहे.
12 नाही बा 13.
14 होते.
14 होत्या, त्यातल्या 12 13 असं खाल्लेलं आहे.
14 मधले 2 राहिले, एक माझं.
मग 12 खाल्ले मी.
तर असं आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सोपं नाही आहे पाणीपुरी खाणं, पण स्पीडमध्ये खाल्लं तर खूप भारी जाते. मग आता कसं वाटत आहे?
खूप तिखट आहे,
आता पण तुमचं बोलणं नव्हतं व्हिडिओमध्ये, आता बोलणं चालू झालेलं, तर आज सांगा कसा आहे तुमचा व्हिडिओ होता एक्सपिरियन्समध्ये, की पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर कसं वाटते खूप एवढं फास्ट?
खूप तिखट असते. ठसका लागत होता आईला, तर ठसका लागत होता.
पाणी तिखट आहे, तिखट आहे पाणी.
कारण बोलणं सुधरून राहिलं इकडं, कारण सासू सुसू चालू आहे मिरच्याचं, कारण मिक्स आहे सर्व इकडं. खटे जर केले असते जास्त गेले असते, तिखट कमी लागलं असतं आहे ना,
हो ना, चिटिंग झाली असती मग ती.
चिटिंग झाली असती. तर असा आहे आजचा व्हिडिओ, सहज केलेला व्हिडिओ.
मग गिफ्ट काय देणार मला?
गिफ्ट का
आता विनर तर म्हणली ना मी, गिफ्ट काय ठेवलं आपण?
गिफ्ट ठेवू शकतो आपण, आता काय देत नाही,
<laughs> झाल्यावर सांगितलं.
गिफ्ट ठेवलं नाही का?
गिफ्ट अगोदरच पाहिजे होतं.
हां, तर ठीक आहे, पुढच्या वेळेस असं दुसरं काहीतरी व्हिडिओ येईल, त्यातने गिफ्ट वगैरे ठेवू. आजचा व्हिडिओ सहज होता, कारण आजचा व्हिडिओ पाणीपुरी खाताय तेच खूप मोठं आहे.
हो ना, पण गिफ्ट
गिफ्ट पुढच्या व्हिडिओमध्ये कबूल करू आपण.
बर.
काय ठेवायचं, पैशाचं गिफ्ट का कायचं?
साडी आणायची मस्त पैठणी.
हा,
<laughs> ती साईड ठेवायची, एक साईड, एक साईड ठेवायची.
गिफ्ट खूप मोठे होईल ना ते, एवढं मोठं गिफ्ट का?
<laughs> नाही मग उत्साह वाटेल ना काहीतरी आनंद वाटेल.
आपला व्हिडिओ राहिला तसंही, आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे आपण आईची साडी राहिलेली आहे, पण आता पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी गिफ्ट ठेवत जाऊ आपण.
हां. हो.
माझी साडी मी तिला देऊन टाकेल.
नाही असं थोडी असते काही,
<laughs>
शेवटी सासू सासूच असते, कबूल झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तर शेवटी जी आहे ते व्हिडिओमध्ये विनर ठरलेला आहे राधिका. तर असं आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.